नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि मी पुन्हा एकदा आलेली आहे एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हा आहे माझा मुलगा जो खूप खूप खुश होता आज, कारण की आम्ही आज त्याच्या आवडीच्या ठिकाणी आलेलो होतो. आणि त्याच्या आवडीचं ठिकाण म्हणजेच Marine kingdom, जिथे त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीबेरंगी माशा बघायला भेटतात. दोन ते तीन महिन्यातून एकदा तरी Marine kingdom ला आमची भेट असते, कारण आमच्या मुलाला तिथे फार करमतं. तर हे Marine kingdom चेन्नईपासून दीड ते दोन तासाच्या अंतरावर आहे. जर गाडीवर गेले तर दोन तास लागतील, पण जर ऑटो किंवा टॅक्सीने गेले तर तुम्ही एक दीड तासात पोहोचाल.
आणि तिथे तिकीट काढण्यात येत आहे.
तर मराईन किंगडममध्ये एंट्री घेण्यासाठी आधी आपल्याला तिकीट काढावे लागतील. आणि हो, तुम्ही जर मुलांसोबत जात असाल, म्हणजेच लहान मुलांसोबत जात असाल, तर त्यांची हाईट नाईंटी सेंटीमीटर कंपल्सरी आहे. जर नाईंटी सेंटीमीटरपेक्षा जर कमी हाईट असेल तर ते अलाउड करत नाहीत. तर आत एंट्री केल्या केल्या आम्हाला असा भव्य दिव्य सुंदर नजारा दिसला. त्यांनी या जागेचा लुक जंगल असल्यासारखा केला होता आणि हा नजारा बघायला खरंच खूप सुंदर वाटत होता, छान वाटत होता. भिंतीवरून खाली सोडलेल्या वेली भिंतीची शोभा वाढवत होत्या आणि त्यात झुळझुळ वाहणारं पाणी. सुंदर असा नजारा बघून मनाला खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. आणि या छोट्या डॅममध्ये ना छोट्या छोट्या माशा होत्या आणि थोडं समोर आल्यानंतर ह्या मासे ते दिसल्या, ज्या शांतपणे निवांत अशा आराम करत करत पोहत होत्या. आणि ह्याचं काही कळलं नाही मला, हे कशासाठी ठेवलं आहे. आणि थोडंसं समोर आल्यानंतर ह्या छोट्या छोट्या एवढ्याशा पिवळ्या माशा दिसल्यात. ह्या माशा बघून ना एवढं छान वाटलं मनाला, प्रसन्न असं. ह्या माशा बघून मनाला खरंच खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न असं वाटत होतं. नंतर हे काय आम्ही, मी आणि माझा मुलगा जो खूप खुश होता, तो आधी आत जायला तयार नव्हता, पण मला पाठवलं आधी आणि नंतर तो माझ्यानंतर माझ्याजवळ आला. आणि नंतर तो खूप जास्त खुश होता की त्याला त्यात आतमध्ये जायला भेटलं, आतमध्ये बघायला भेटलं. ही एक वेगळ्या माशाची जात आहे. त्यांनी इथे पूर्ण लुक हा जंगल टाईप ठेवला होता, हिरवी हिरवी झाडे आणि माशांच्या टँकच्या आतमध्ये झाडे होती. असं प्रत्येक माशाच्या टँकमध्ये होतं बरं का, एकच नाही. इथेही बघू शकता, इथे एका प्रकारचे झाड आहे आणि ते मासे त्या झाडांच्या भोवती वावरत आहेत. आणि हे होते पान मासे, म्हणजे पानासारखे दिसत होते ते असे. आणि हे आहेत पानासारखे मासे जे शांत निवांतपणे पोहत आहेत. त्यांच्याही घरामध्ये झाड होतं आणि त्यांचं घरही खूप जास्त सुंदर होतं. आणि हे आहेत सरड्यांचे प्रकार, जे की मस्तपैकी शांत बसलेले होते. आणि हा जो टँक दिसतोय ना, तो पूर्णपणे काचेने कव्हर केलेला होता आणि त्याच्यामध्ये हे असले पांढरे थोडेसे मिशा असलेले मासे होते. आणि हा बिचारा एकटा मासा कोपऱ्यात बसलेला, का बसला होता माहीत नाही, कोणावर रुसून बसला होता तेही माहीत नाही, किंवा त्याच्या फ्रेंड्ससोबत त्याचे भांडणं झाले होते हेही माहीत नाही. बाकीचे मासे मात्र मस्त मजा करत पोहत होते, एन्जॉय करत होते.
तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला जो नजारा दाखवला होता तर तोच नजारा आपण परत बघणार आहोत आणि तो नजारा बघण्यासाठी मी आता शिडीने खाली चाललेले आहेत. बघा, हे छोटे छोटे झाडं, त्यात त्याच्या खाली छोटासा डॅम आणि त्यात पांढरे लाल चट्ट्यापट्ट्यांचे मासे वेगवेगळे आणि रंगीबेरंगी दिसत होते. आणि हे होते छोटे छोटे इवले इवले गुबगुबीत मासे ऑरेंज कलरचे. ते बिचारे शांत असे पोहत होते. आणि इथून झुळझुळ वाहणारं पाणी कानाला आणि मनाला एक वेगळाच आनंद देत होतं.
छोटासा धबधबा. ह्या मॅडम नुसतं अशा बसलेल्या आहेत. हो मॅडम, हॅलो. आणि ह्या ज्या आहेत त्या आहेत, त्यात आहे रोहू आणि एक ग्रास कार्प. हाय फिशी. ह्या ज्या छोट्या छोट्या माशा दिसत आहेत ना, त्यांचं नाव आहे क्लाउन मडस्किपर. ज्यात आहे नाव पण दिसणार नाही आता. हा, क्लाउन मडस्किपर बसल्या एक साईड. हा टँक रिकामा केलेला आहे. यात आधी होत्या फिश, पण आता काढून टाकलेला आहे. मे बी क्लीन करत असतील. वाव, पर्पल पर्पल कलरची सुद्धा फिश असते, मी आज पहिल्यांदा बघितली. हे तर काय कमाल आहे ना. आणि त्यांनी इथे लिहिलेलं आहे, please do not touch the fish. ठीक आहे, नाही तर छोटे छोटे उले उले क्यूट क्यूट फिश आहेत. हा तर पिंक माशा पण आहे, लाईट पिंक.
Yellow white black डोरी மாதிரி.
ही कुठली माशी कशी दिसते? हेलिकॉप्टर माशी असं मला वाटतंय बरं, म्हणून मला तिचं नाव माहिती नाही मला काय. शंख शिंपल्यांच्या माशा, म्हणजे शंख शिंपल्यासारख्या दिसणाऱ्या माशा. ह्या आहेत इवल्या इवल्या माशा. स्टार. आता मी या स्टार फिशला हात लावणार आहे हा. खूप छान आहे, काहीच केलं नाही. तुला लावायचं? लावला, बघा किती ब्रेव बॉय. हे बघा. ओ my God, हे जे दिसत आहे हा काय प्रकारे माहिती नाही, पण यात हे काय आहे कोणाला कळालंय का? तर हा आहे ऑक्टोपस जो सध्या आराम करत आहे. खूपच अं, काय बोलतात कामचोर दिसतोय ऑक्टोपस, आराम करतोय म्हणजे. त्या आहेत जेलीफिश, बघायला तर खूप सुंदर वाटत आहे. तिथे जर तुम्हाला यायचं असेल तर पर पर्सन तिकीट आहे साडेसातशे रुपये, म्हणजे एका व्यक्तीचे साडेसातशे आहे.
इथे एका व्यक्तीचे तिकीट आहे साडेसातशे रुपये आणि एक छोटा मुलगा मूल जर सोबत असेल तर त्यांचे तिकीट असणार आहे साडेसहाशे रुपये.
ही आहे बेबी शार्क आणि अजून शार्क मासे आहेत. व्हिडिओ बघितलाच असेल तर सांगा कसा वाटला, काय वाटला. आणि जर अजून असेच व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनला प्रेसही करा. आणि इथून झालेलं आहे आमचं एक्झिट. आणि आता जिथून आम्ही आता बाहेर जाणार, जिथून आता आम्ही बाहेर जाणार तिथे आहे असं शॉप, जर कोणाला काही पाहिजे असेल तर घेऊ शकता. कासव पण ठेवलेले.
आणि इथून एक्झिट केल्यानंतर छान अशी जागा सापडेल जिथे तुमच्या खाण्यापिण्यासाठी सगळ्या सोयी सुविधा असतील. जर तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही इथे ऑर्डर करून खाऊ शकता.
आमचं बघून झालेलं आहे आणि आम्ही आता इथे थोडंसं आराम करण्यासाठी बसलेलो आहोत. आणि हे आहे माझं हॉट चॉकलेट आणि हा आहे आमचा मोजितो. मी घेणार आहे हॉट चॉकलेट आणि आमचे हे घेणार आहेत मोजितो. आणि आमच्या छोट्या बाळाने काय घेतले, हे घेतले. आणि हे आहे टू फिफ्टी रुपीज, अडीचशे रुपयाचं, काहीच नाही आहे. हॉट चॉकलेटची टेस्ट कमाल आहे, बेस्ट बेस्ट आहे. आणि हे आहेत वेफर्स तुमच्या छोट्या बाळाचे.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you so much.